Welcome back to my channel Satya's mommy. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर दिवसाची सुरुवात ह्या झाडांना पाणी घालण्यापासून होते, कारण दिवसभर जर कामाने वेळ नाही मिळाला तर हे कामसुद्धा लक्षातून तसंच निघून जातं. मी नेहमीच ऐकत आली आहे, म्हणजे घरातल्या सगळ्या आई, बायका, गृहिणी ह्या सतत म्हणत असतात की घरं, मुलं ह्या सगळं काम सांभाळताना स्वतःसाठी वेळच मिळत नाही. पण आपलीही काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपण जर निरोगी राहिलो तर आपलं पूर्ण घर, घरातले सर्वजण निरोगी राहतील आणि त्यांची काळजी घेणं देखील आपल्याला सोपं जाईल. सेल्फ केअर म्हणजे काय? सेल्फ केअर म्हणजे फक्त ब्युटी पार्लरला जायचं, छानपैकी आवरायचं असं नसतं, तर आपल्या मनाला थोडासा आराम आणि शरीराला थोडासा आराम देणं असतं. आणि त्याच्याचबरोबर रोजच्या रोज केस विंचरणं, तेल लावणं याने केस देखील हेल्दी राहतात.
आणि त्याचबरोबर
बरोबर त्वचेला सुद्धा पाणी पुरेसं मिळालं पाहिजे, म्हणून भरपूर पाणी पिणं, थोडं मॉइश्चरायझर वापरणं हे सुद्धा गरजेचं आहे.
हे सगळं
सगळं साधं सोपं आहे, पण रोज केल्यावर खरंच खूप फरक जाणवतो. आणि सर्वात मोठं म्हणजे आपण स्वतःला छान वाटायला लागतो.
हा झाला आपला.
पूर्ण सेल्फ केअरचा भाग. चला तर मग आता व्लॉगकडे वळूया. त्यानंतर मी सगळं माझं छानपैकी आवरून घेतलं आणि दळण करायचं होतं, कारण सत्या झोपलेली आहे तोपर्यंत पटकन हे काम उरकून घ्यायचं, नाहीतर ती पूर्ण गहू इकडे तिकडे सांडवून टाकते. सत्याला जरा बरं नव्हतं, त्याच्यामुळे तिची माऊ म्हणजे माझी मैत्रीण पूनम आज तिला भेटायला येणार होती आणि तिने छान मोदक बनवलेले होते, ते सुद्धा ती आज घेऊन येणार होती. आणि उकडीचे मोदक मी आज पहिल्यांदाच खाणार आहे, कारण मी याच्या अगोदर कधी उकडीचे मोदक खाल्लेले नव्हते. थोड्या वेळाने पूनम पण आली आणि तिने इतके सुंदर मोदक बनवले होते आणि तिची टेस्ट देखील खूप छान होती. मला पण हे उकडीचे मोदक खूप आवडले, मी देखील एकदा ट्राय करणार आहेच.
थोडंसं बरं वाटायला लागलं की लगेच आमचा असा डान्स चालू झाला. सत्याला दुपारची औषधं पण होती, त्याच्यामुळे अगोदर तिला जेवायला चारलं. जेवण करताना सुद्धा एक घास खाल्ला की थोडा थोडा डान्स आमचा चालूच असतो. सत्याचं जेवण झालं की तिची औषधं दिली आणि तिला झोपी घातलं. त्यानंतर थोडीशी भांडे होते ते अगोदर आवरून घेतले, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी सगळं किचन छान रिकामं राहतं. चला तर मग हा छोटासा व्लॉग इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. असेच आमचे व्लॉग आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.